Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे मंगळवार, तर माझी नेहमीचीच घाई असती बघा सकाळ सकाळ. आज माझ्या मुलीला जायचं आहे ऑफिसमध्ये, रसिकाला, तर आणि ह्यांना जायचं होतं आज गावाला, नारायणगावला गेलेले आहेत, तर त्यांना tiffin द्यायचं होतं. मी पहाटे पाच वाजल्यापासून माझी गडबड चाललेली असते आणि बहिणीनं दिलेले नाश्ता आणि त्यांना आंब्याचा रस न करता आंबा चिरून दिलेला आहे, कारण का आंब्याचा रस बाधतो ना, म्हणून म्हणलं नको आज आंबा चिरूनच देऊ. आणि माझं बघा tiffin घ्यायचं आहे मला, तर सासूबाईंचं पण मी ताट वाढवून ठेवते आता. त्यांचं चाललंय नाश्ता, त्यांना बीपीची गोळी पण ठेवावं लागणार आहे. चला आता मी आवरलेलं आहे माझं सगळं. मी चार्जर बिर्जर घेऊन जावं लागेल. आज रसिकाला यायला उशीर होणार आहे, तर मला माझ्या मोबाईलला चार्जिंग लगेच उतरतं. मी चालले आता रसिकाकडे. सासूबाईंना बीपीची गोळी दिली, नाश्ता दिला पोह्यांना, पोहे केले नाश्त्याला, पुन्हा भाकरी आज केली होती, तर भाकरी भाजी सगळं ताट वाढून आलेली आहे. त्याचा व्हिडिओ का काढणं जमलं नाही, पण दिशी घेतली पिशवी निघाली. चला आता, चला बघ, आज थोडं ऊन कमी, आभाळ आहे, आभाळ. हे बघा विरांसाठी मी tiffin ला छोटे छोटे हे केलेले आहेत इडलीच्या पिठाचे, मिनी इडली, मिनी इडली. कोणाची बाटली आणली आहे? हे बघ, हे बघ, हे बघ विरांशने बघ कोणाची बाटली आणली, दुसऱ्यांची बाटली आणली ही. स्कूलला जायचं नाही, स्कूलला जायचं नाही, कोण रडतं सारखा? हो घरी जाऊया, माझ्याकडे चावीच नाही ना म्हणू, मी चावी आणली की जाऊ आपण. हो आबांना विचारते आपल्या घराची चावी कुठे आहे, आबांनी घेऊन गेली, आबा गावाला गेले. हां हां आबा गावाला गेलेत, फोन करायचा. हे बघा मी आता विरांशला आणायला चालली, रसिका गेली कामाला, ऑफिसला गेली रसिका. आणि मी आता काय केलं, धुणं वाळत टाकलं. इक हिच्याकडे कसं आज सगळ्या टाक्या धुणार आहेत ह्यांच्या, वापरायचं आणि प्यायचं पाण्याचं, त्याच्यामुळे पाणी आता सगळीकडचं गेलेलं आहे सगळ्या घरातलं, पण इथे रसिकाने भरून ठेवलं होतं, त्याच्यामुळे ते भांडी पण झाले आणि वॉशिंग मशीन पण झाले, त्याच्यामुळे कपडे पण झालेले आहेत, कपडे वाळत टाकले मी. आणि मी काय शोधती, ओढणी शोधतीये, स्कार्फ. हे पहा विरांशला डोक्यावर पण टाकायचं आहे. चला तर मी माझी मो छोटी मुलगी येणार आहे, प्राजक्ता येणार आहे मला घेऊन जायला. म्हणली मम्मी तू तयार राहा, खाली ये. आणि मी काय करते आता खाली जाते आणि विरांशला घेऊन येतो आम्ही. चला साडे अकराला अजून पाच कमी आहेत, पण जाईपर्यंत पाच पाच दहा मिनटं लागतीलच. चला मी स्कार्फ रसिकाचा बांधलेला आहे आणि चावी घेते घराची, नाही तर बसावं लागेल बाहेर.
हे बघा, विरांशला आणायला गेली आहे प्राजक्ता, माझी मुलगी छोटी. आतमध्ये एक काच असल्यामुळे दिसत नाही, आता येईल तो. बघा, प्राजक्ता पुन्हा बाहेर आली, आला दिसते. <laughs> आला आला विरांशा, हळूहळू ये. आला आला. हे पहा, इकडे मी आता विरांशला एक पोळी, गरम गरम पोळी आणि आंब्याचा रस केलेला आहे. आंब्याचा रस देते, रस आणि पोळी. हे बघा, इकडे केलं मी विरांशसाठी आंब्याचा रस. विरांशला देणार आहे आजी आंब्याचा रस.
माझ्या स्त्रीला क्ले लावला,
क्ले लावला का
कीपॅडला क्ले लावला,
विरांश? फार त्रास देतो. कुठे
हात गेला. बाबा इकडे बघ, पाणी आलं चिची.
विरांशा? चला आता जेवायचे, चला, उड्या मारायचे नाही. हे बघा, आज बघा विरांशनी ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेतली स्कूलमध्ये. हां, हे बघा, त्या ड्रॉइंग काढतोय, कलर्स मॅडमनी त्याच्या हातामध्ये कलर्स दिलेले आहेत आणि पेंट करायला सांगितलं आहे. आणि बाकीची मुलं पण बघा एवढं. आज जरा बरं वाटलं की विरांश हे बघून की तो ॲक्टिव्हिटी ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेतला आहे असं. आणि तो रमतो स्कूलमध्ये, आता रमायला लागला आहे एक एक दिवस हळूहळू. पण जाते जाते वेळी एवढं रडतो की मला स्कूलमध्ये नाही जायचं, मला स्कूलमध्ये नाही जायचं, हे त्याचं चालूच राहतं. विरांश जेवण करून झोपला बघा. आणि आमची पण दोघींची जेवणं झालीत, माझी आणि प्राजक्ताची. आणि मी कपड्यांच्या घड्या घालते. हे पहा, कपड्यांच्या इथे घड्या घालते. आणि मग मला आता काही काम नाही, विरांश उठेपर्यंत काही काम नाही आहे. चला आता पहिला कपड्यांच्या घड्या घालून घेते आणि विरांशकडे जाऊन बसते तिथे त्याच्याजवळ, कारण का तो कुठल्या क्षणी हालेल काय सांगता येत. गुड इव्हनिंग फ्रेंड्स. हे बघा, आता संध्याकाळचे वाजले साडेसहा आणि विरांश विरांशला मी लवकर दुपारीच आणलेलं आहे. पाच वाजता पाच वाजता आणलेलं आहे. विरांश झोपेतनं उठला चार सव्वा चारला, त्याला दूध पाजलं, विरांशला इकडं आणलं, विरांशला आंघोळ घातली आणि विरांशची अजून मम्मा यायची आहे. त्या रसिकाची गाडी बंद पडली बघा आता तिथं वाटेमध्येच आणि विनायकला जावं लागलं. विनायक तिथं गेला रसिकाकडे आणि रसिकाला आणलं. काय केलं कोणास ठाऊक, गाडी बंद तिथंच ठेवून आले का किक मारून चालू केली, चालू झाली का काय माहीत नाही आहे. आणि विरांशला मी मगाशी इकडं आणलं ना, आंघोळ घातली.
आज रसिकाची बाई येणार नाही स्वयंपाकाला, मावशी त्या पोळ्या पोळ्या करणाऱ्या. तर मग मी म्हणलं आता ती पण दमून पण आली असेल, रसिका दमून येईल. तर म्हणलं चला आता स्वयंपाक करते, तिचा पण करते, आमचाही करायला लागली. हे बघा मी पा पालकाची पातळ भाजी केली आणि हे बघा अशी केली होती. ते रसिकाला डब्यात आत्ता घालून दिली, भात पण दिलाय. आणि नेमकी तिच्या बाईचा फोन आला, म्हणजे मावशी मावशींचा फोन आला, ताईंचा, त्या पोळ्या करणाऱ्या ताई आहेत, त्यांचा फोन आला की मी आलेली आहे. तर म्हटलं बरं झालं, मी म्हणजे मी अजून कणिक तिंबणार होती पोळ्यांसाठी, तेवढ्यात त्यांचा फोन आला आणि बरं झालं. मी इकडे चहा केला होता, तर रसिका आणि विरा विनायक आले होते, तर दोघांसाठी मी चहा केला. ती दमून आली होती तर, आणि विरांश इथंच होता, त्याच्यामुळे ते दोघं पण इकडेच आले होते. तर बघा मग मी आल्यानंतर पहिला चहा केला आणि स्वयंपाकाला लागलीच होती, भात टाकला आणि भाजीसाठी तयारी केली होती. कणिक तिंबा म्हटलं, तेवढ्यात त्यांच्या मावशींचा फोन आला होता. बरं झालं म्हटलं, मी काही तिच्यासाठी पोळ्या भाकरी काही केल्या नाही, आमच्यासाठीच केल्या. सासूबाई जेवायला बसलेत बघा, हे बघा त्यांना गरम गरम भाकरी केली सासूबाईंना आणि पालकाची भाजी, पातळ भाजी त्यांना आवडती ती दिली. आणि आता आम्हाला आमच्यासाठी करणार आहे आंब्याचा रस करते, दोन आंब्याचा, कारण का दिवसभर ह्यांना वेळ नसतो खायला, त्यांना डब्यात देता येत नाही आणि ते खराब होऊन जातील म्हणून आंबे, म्हणून आमच्यासाठी फक्त दोन आंब्याचा रस करणार आहे. कारण का सासूबाईंना संध्याकाळी देता येत नाही म्हणून त्यांना नाही देणार, तर आमच्यासाठीच करते बघा आता. आणि तेवढी भाजी राहिली तेवढं भागू नाही तर वरण टाकते. आणि इकडे केल्यात बघा पोळ्या. सकाळची भांडी आवरायची राहिली होती, ती भांडी आवरता आवरता बोलते तुमच्याशी. आणि मी आता पहिलं सगळं आवरून घेते बघा किचन ओटा. चला इकडे माझं सगळं आवरून झालेलं आहे बघा, किचन ओटा सगळं साफ करून झालेलं आहे. फक्त आता आमच्या दोघांची जेवण राहिलीत, सासूबाईंचं जेवण झालेलं आहे. आंब्याचा रस करून आतमध्ये ठेवलेला गार होण्यासाठी. आता दहा मिनिटांनी आम्ही जेवायला बसू, थोडं गार होऊन जाईल रस. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.